चालेल सर, चालून दाखवा मला. आज हे आपलं जे पेशंट आहे हे स्पायनल कॉर्ड इंजुरीचं होतं. स्पायनल कॉर्ड इंजुरीचं जी केस आहे, मुद्दामून मी जे टाळी वाजवून दाखवतोय सरांना, याचं कारण असं आहे का ही केस म्हणजे एकदम इनक्युरेबल केस आहे आणि ही केस आज आपल्याकडं फार चांगल्या पद्धतीने रिकवर झालेली आहे. तर सरांकडून जाणून घेऊयात. सर, तुमचं नाव काय?
राजेश रामचंद्र भालके,
बरं, राजेश रामचंद्र भालके. आपल्या गावाचं नाव काय?
कुरकुंभ, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
कुरकुंभ, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
बरं सर, आपल्याला त्रास काय काय होत होता, काय झालं होतं?
पडलेलो मी स्लिप होऊन, त्यामध्ये मला उठता येत नव्हतं जागेवरचं.
हां, हो, हां,
मणक्याला पायांना मार लागला होता, म्हणजे आग आग पडत होती कंटिन्युअस, काहीच करता येत नाही, हालचाल होत नव्हती, काही नाही, झोपून होतो.
हो, हो, हां, हम्म, हम्म.
त्यानंतर बाकी बरेच दवाखाने इकडे तिकडे गेलो, पुण्याला वगैरे जाऊन आलो.
बरं बरं
त्यांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल असं त्यातले ऑपरेशनमुळं आम्ही हे केलं तिथं.
बरं बरं
नंतर यूट्यूबच्या माध्यमानं आम भावाला इथला ॲड्रेस आणि व्हिडिओ सापडला आहे, माहिती मिळाली.
माहिती मिळाली. बर,
त्यामध्ये आम्ही शोध घेत इथं आलो. इथं आल्यानंतर मग एक महिन्यात पहिली थेरपी घेतली, नंतर दुसऱ्या थेरपीमध्ये बऱ्याच, आज तिसरी आलो आहे, त्या आज स्वतःच्या पायावर आलो.
बरोबर बरोबर. उभं राहून येत आहेत.
हो सर.
एक एकदम अंगावरती शहारा आणणारी केस आहे, जे ज्याच्यामध्ये वय कमी सरांचं, तीस बत्तीस वय, आणि एवढं वय कमी असून सुद्धा एका जागी पडून राहणं ही अतिशय म्हणजे चुकीची गोष्ट आहे. आणि अशा पेशंटमध्ये आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट केली, अर्थातच ह्याला ह्या ट्रीटमेंटला, ह्या उपचाराला आपल्याला परमेश्वरांनी आणि आपल्या नशिबाने साथ दिली, म्हणून आज आपलं पेशंट आज परत पूर्ववत चालायला लागले, फिरायला लागले. आणि पायाला काय काय होत होतं तुमच्या?
पायाला म्हणजे मला हालचाल करता येत नव्हती, पाय टेकवला तरी असं आग पडल्यासारखी व्हायची, असं मुंग्या यायच्या कंटिन्यू, असं आग म्हणजे चालूच राहायचं, मला त्रास व्हायचा भरपूर मागं, असं वाटायचं की नकोच, पायच नको.
बरोबर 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 बरोबर. आणि आणि आणलं त्यावेळेस कंडिशन काय होती तुमची?
मी तर डायरेक्ट व्हीलचेअरवरती आलो होतो.
व्हीलचेअरवरती आले होते. आणि आता आनंदी आहात का, समाधानी आहात का?
हो सर, भरपूर आनंदी आहे, कारण मी स्वतःच्या पायावर इथंपर्यंत चालत आलो, हाच मला भरपूर आनंद आहे.
बर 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 बर. परमेश्वर कृपा आहे का परमेश्वर आपल्याला आपल्या उपचारामध्ये साथ देतोय.
परमेश्वर रूपात
अर्थातच स्पायनल कॉर्ड इंजुरी ही फार कॉम्प्लेक्स असते, ह्याच्यामध्ये जे चान्सेस आहेत रिकवर होण्याचे जे चान्सेस आहेत हे फार कमी असतात. मी असं नाही म्हणत का सगळेच लोक बरे होतात किंवा होऊ शकतील, किंवा प्रयत्न करण्यात काहीच अडचण नाही, आपण प्रयत्न करत राहतो आणि परमेश्वर त्या प्रयत्नाला आपल्याला साथ देतो.
परमेश्वर रूपात मी सगळीकडे फिरून आलोय, शेवटी मला इथं सांगितलं, इथं आलोय, परमेश्वर इथं भेटल्यासारखं झालं मला, पूर्ण काहीच नाही, कारण माझी कसलीच पेशन्स राहिली नव्हती की मी चालेल परत पायावर.
अरे नाही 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 हो,
आज स्वतःहून आलोय मी तिसऱ्या महिन्यात.
बरोबर बरोबर
मलाच असं म्हणजे आहे, मा काहीतरी आलं इथं, ते मला फळ भेटलं, त्यातच माझा आनंद मानतोय मी, माझं जीवन पुढं चालायसाठी.
बरोबर बरोबर. नक्कीच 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 नक्कीच. परमेश्वर कृपा आहे, फार आनंदाचा क्षण आहे आणि परमेश्वर चरणी हीच प्रार्थना का अजूनही भविष्यामध्ये तुम्हाला चांगल्यात चांगले आरोग्य मिळो, हीच आम्ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद धन्यवाद सर.
धन्यवाद.